भाजपा युवा मोर्चा तालुका सरचिटणीसपदी रामदास गायकवाड यांची नियुक्ती. BK47 NEWS, Narayan Brahmane, Georai Bazar. Jalna तालुक्यातील मोजपुरी येथील रामदास गायकवाड यांची भाजपा युवा मोर्चा तालुका सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. सदर नियुक्ती भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष मुकेश चव्हाण यांनी केली. या नियुक्तीबद्दल त्यांचे केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे, जालना विधानसभा प्रमुख भास्कर दानवे, जिल्हा अध्यक्ष बद्रीनाथजी पठाडे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष भीमराव जावळे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष एकनाथ मोरे, भाजपा किसान मोर्चा जिल्हा उपाध्यक्षपदी निवृत्ती शेवाळे, भाजपा तालुका अध्यक्ष वसंत जगताप, वसंत शिंदे, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष भगवान बामणे, युवा मोर्चा उपाध्यक्ष संजय जगदाळे, संजय जगदाळे, संजय डोंगरे.